नमस्कार, मी योगेश, सिविक मिरर मध्ये तुमचं स्वागत करतो. मागील काही दिवसांपासून पुणे शहरात पावसाने कहर केला असून संपूर्ण शहर जलमय झाले आहे. शहरातील रस्त्यांना नदी नाल्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. अनेक ठिकाणी पाणी साचून शहर पाण्याखाली गेल्याची स्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुणे महानगरपालिकेसमोर आंदोलन केले असून आजकाल आम्ही पुण्यात नव्हे तर पाण्यात राहतो असे म्हणत महापालिकेने पुणेकरांना बोट द्यावी अशी मागणी केली आहे. तसेच पुढील 8 दिवसांत नालेसफाई झाली नाही तर महापालिका आयुक्तांच्या टेबलाला गाळ फासण्याची घोषणा देखील मनसेकडून करण्यात आली आहे.
समोर आंदोलन करायचं कारण हे आहे की प्रशासन अतिशय झोपलेलं आहे आणि या ठिकाणी कुठलीही नगरसेवकाची बॉडी नसल्यामुळे त्यांना विचारणार कोण नाही, जनरल बॉडी होत नाही, विचारत नाही. त्यामुळे हे पुणे तुंबलं आहे. ह्यासाठी आम्ही या ठिकाणी बोट आणून की बा पुणेकरांना तुम्ही आता महानगरपालिकेला बोट द्या, नाही पुणेकर बोट घरी जातील, लवकर पोचतील. त्यामुळे हे आंदोलन करतोय. 8 दिवसात हे नाही सुधारलं, नाले साफ नाही झाले, नाही आलं तर आयुक्तांना पुढच्या 8 दिवसात त्यांच्या टेबलला पुणे शहरातले जेवढे नाले आहेत त्यातला थोडा थोडा गाळ काढून हे 2-4 पोती गाळ त्यांच्यापाशी टाकणार आहे.
sunetrapawar यांना राज्यसभेवर घेऊन त्यांना राज्यमंत्रीपद देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या कार्यकर्त्यांनी केली. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन असून शहराध्यक्ष दीपक मानकर, कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख यांच्या उपस्थितीत या मागणीचा ठराव मांडला गेला. या ठरावाच्या माध्यमातून sunetrapawar यांना राज्यसभेवर घेतले जावे तसेच त्यांना राज्यमंत्रीपद दिले जावे अशी मागणी करण्यात आली. नुकतीच पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांची NDA सरकारमध्ये राज्यमंत्रीपदी वर्णी लागली आहे. वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या neet परीक्षेच्या निकालामध्ये गोंधळ झाल्याने देशभरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या विरोधात निदर्शने केली आहेत. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयासमोर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुणे महानगराच्या माध्यमातून तीव्र निदर्शने करण्यात आली. काही दिवसांपूर्वी neet परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण मिळाले. यापैकी एकाच सेंटरवरील अनेक विद्यार्थ्यांना समान 720 गुण मिळाल्याचे समोर आले आहे. पुण्यातील कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणातील आरोपी vishalagarwal आणि त्याच्या साथीदारांवर hinjwadi पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अग्रवाल आणि त्याच्या साथीदारांनी बावधन येथील एका बांधकाम साईटमध्ये सदनिका घेतलेल्या 72 नागरिकांना ठरवून दिलेल्या सोयी सुविधा न देता त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला. नॅन्सी ब्रह्मा असोसिएट्स या प्रकल्पाचे विकसक विशाल सुरेंद्रकुमार अग्रवाल, रामकुमार अग्रवाल, विनोद कुमार अग्रवाल, नंदलाल किमतानी आणि आशिष किमतानी यांच्या विरोधात फसवणुकीसह महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी विशाल अरुण अडसूळ यांनी hinjwadi पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
मिळकत कर थकवलेल्या नागरिकांसाठी पुणे महापालिकेने अभय योजना लागू केली होती. त्यानुसार थकबाकीदारांनी योजनेचा लाभ घेतला. मात्र ज्यांच्यासाठी ही योजना आणली त्याच मिळकतदारांपैकी निम्म्या मिळकतदारांनी पुन्हा कर थकबाकी ठेवल्याची धक्कादायक माहिती माहिती अधिकारातून समोर आली आहे. 2020-21 मध्ये ज्या 1,49,683 थकबाकीदार मालमत्ता धारकांनी अभय योजनेचा फायदा घेतला त्यापैकी 56,904 मालमत्ता धारक मार्च 2024 अखेर पुन्हा थकबाकीदार झाले आहेत. 2021-22 मध्ये 66,454 थकबाकीदार मालमत्ता धारकांनी अभय योजनेचा फायदा घेतला. त्यापैकी 41,000 मालमत्ता धारक 2024 अखेर पुन्हा थकबाकीदार झाले आहेत.